हाय. काल लिंबू चमच्याची स्पर्धेत पिल्या तुझा किती नंबर आला ग?
दुसरा.
हा, काय भेटला?
ह्या 5 वह्या आणि एक पेन्सिल.
हा. हा, आणि नंतर परवा झाल्या ना लिंबू चमच्याच्या?
हा.
काल कशाच्या झाल्या?
संगीत खुर्ची.
आता संगीत खुर्चीमध्ये कितवा नंबर आला?
दुसरा.
त्यात बी दुसराच?
हो.
हो. आणि मग आता त्याचं गिफ्ट कुठं आहे?
उद्या मिळणार, आज मिळणार.
होय, आज आता काय मिळते बघू. आज कशाच्या स्पर्धा आहे त्या?
काय माहित नाही.
आज बी कशाच्या जर स्पर्धा असल्या तर भाग घ्या. हं? आणि मी तू पण भाग घे.
मला बी द्यायचं.
तुला बी नेते की. तू कशात भाग घेणार आहेस? हा,
आज काय आहे पण?
आज कशाच्या स्पर्धा आहे ते बघूया की आपण आज गणपती बाप्पाच्या तिथे जाऊन.
हा, चालतंय.
हा, मग कळते.
Bye bye. Bye bye.
Best हे पिल्लू, कॉंग्रॅच्युलेशन, दोन स्पर्धेत 2 नंबर आलं. कसं वाटतंय तुला?
खूप छान.
होय. आणि कसं काय डान्स करत संगीत खुर्ची होती ना?
हो, खूप पाय दुखले पण रात्री आलं.
होय, भरपूर होत्या ना मुली? एन्जॉय केलं ना? एन्जॉय करत करत जिंकली ना? भारी वाटलं ना? माणूस म्हणतं मुली असू नयेत, मी तर म्हणेन मुलगी असावी. बघा आपलं कधी तुम्हाला सांगायचं, आपण कधी आजारी वगैरे पडलो किंवा काय झालं तर तुम्हाला सांगायचं मुली आपल्याला तुम्हाला सांगायचं किती प्रेमळ असतात. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं लग्न होईपर्यंत म्हणजे तुम्हाला सांगायचं सगळं करतात. पाण्याचा तांब्या भरून आणून देण्यापासून ते तुम्हाला सांगायचं आपली केअर करण्यापर्यंत सगळं करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगायचं त्यांची काळजी घ्या, त्यांना शिकवा. तसंच माझी ही प्रिन्सेस तुम्हाला सांगायचं जशी म्हणजे ती मला तुम्हाला सांगायचं प्रत्येक गोष्ट तिनं मला शिकवलेली आहे. व्हॉट्सअप चालवण्यापासून ते तुम्हाला सांगायचं यूट्यूबच्या करिअरपर्यंत प्रत्येक गोष्टीत तिची मला साथ असते. कधी तुम्हाला सांगायचं कमी पडलं तरी तुम्हाला सांगायचं म्हणजे असं कधीच ती म्हणून दाखवत नाही की मम्मा हे मला कमी पडलं. पर शांततेत हळूच म्हणणार, मम्मा मला हे पाहिजे ग, मला मला देणार का मम्मी, मला हे घे ना. मग तुम्हाला सांगायचं त्यावेळेस तिचा हट्ट असतो. मग तुम्हाला सांगायचं आपल्याला आपलं कर्तव्य असतं ना की बाबा आपल्या बाळाला पण आपण, मी प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सांगायचं तिनं डान्स घेतला किंवा असं कोणत्याही ह्याच्यात तिला तुम्हाला सांगायचं करिअर करायचं असेल तर मी तिला सपोर्ट करते. तिला काय करायचं ना तू कर. लय लोड आता जर कधी कधी अभ्यासाचा लोड वगैरे होतो तर त्यावेळेस मी म्हणते नको टेन्शन घेऊ, किती पडतील ते पडतील. काय म्हणजे फक्त अभ्यासच म्हणजे तुम्हाला सांगायचं सगळं नसतं. बरं बाबा आपण प्रेशर दिलं मुलांना की अभ्यासच कर, आणि त्यातून तुम्हाला सांगायचं कधी कधी असं तिच्या बाबतीत कसं होतं की बाबा स्कॉलरशिपची परीक्षा आली किंवा नवोदयची परीक्षा आली, असं कोणत्याही परीक्षेत तुम्हाला सांगा ती टेन्शन घेऊन कधी कधी तिचं डोकं वगैरे दुखतं ना. मी त्यावेळेस तिला सरळ म्हणते बाळा पण तू शांततेत रिलॅक्सपणे अभ्यास कर, त्याचं तुला फळ मिळेल. पण तू टेन्शन न घेता फ्री माइंडनं कर, बघू किती मार्क. आणि तुला मी प्रेशर नाही पाडणार की तू इतकेच मार्क पाड, कधीच नाही. तुला जे आवडतं, जे हे करतं ते तू कर. आता तुम्हाला सांगायचं, मी यूट्यूबमध्ये तुम्हाला सांगायचं कधी कधी रील्स वगैरे टाकते, तर रील्स केलेल्याचं त्यातून बघू बघून तुम्हाला सांगायचं ती काल क्लिष्ट स्पर्धा होती, म्हणजे त्यात डान्स करत करत तुम्हाला सांगायचं संगीत खुर्ची होती, तर तिनं तसा डान्स करत करत तुम्हाला सांगायचं तिनं ती स्पर्धा सहजरित्या जिंकली. मग मुलं आपल्याकडून काहीतरी शिकतात, तसंच तुम्हाला सांगायचं त्यांनाही सपोर्ट करत यायचं. आपल्याला सपोर्ट नाही ना भेटला तर आपल्या लेकरांना आपण सपोर्ट करायचा आणि तुम्हाला सांगायचं त्यांच्या मागं ठामपणे उभा राहायचं. बघा माझे जर विचार आवडले असतील तर खरंच मुलगी म्हणजे घराचं घरपण असतं, घरची तुम्हाला सांगायचं ती एक लक्ष्मी असती. मी तर अशीच म्हणेन, मी देवाला नेहमी म्हणायची, देवा नको मला मुलगा, पण अशी सुंदर अशी प्रिन्सेस मला अशी म्हणजे सुंदर असावी अशी काय नसतं, सुंदरतेपाशी पण काय नसतं, मनानं चांगलं असं आपल्याला तुम्हाला सांगायचं आईला समजून घेणारी अशी मुलगी भेटायला पण नशीब लागतं. माझं पिल्लू तसंच आहे, प्रत्येक हर गोष्टी तिनं मला शिकवले. कधी कधी तुम्हाला सांगायचं चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असायचं, मी मन मारून जगायची. मी म्हणायची नको बाळा आपल्याला नाही ते परवडणार पार्लरचा वगैरे खर्च. तर तुम्हाला सांगायचं एकदा तर तिनं मला बिशीतून पैसे, तिच्या स्वतःच्या बिशीतून पैसे मला तिनं दिलते, मम्मा तू प्लकिंग कर, तू खूप आणि क्लीनअप वगैरे कर मम्मा, तू खूप सुंदर दिसणार, मम्मा नको जीव मारू. मग बघा आपण तुम्हाला सांगायचं लेकरांसाठी घर दारं घेतो, काय वाटेल ती करतो, पण छोटी गोष्ट तिलाही कळतं की मम्मा कशातून छान दिसेल. एक दिवस तर तुम्हाला सांगायचं हट्टून मला तुम्हाला सांगायचं ती नाही ना, मम्मा तू खरंच मम्मा तू सुंदर दिसशील, तू जीन्सच घाल, मम्मा तू जीन्सच घालायची, माझ्यासारखी जीन्सच घालायची. म्हणून तुम्हाला सांगा हट्टापोटी मी तुम्हाला सांगायचं बघितलं तर खरंच तुम्हाला सांगायचं जीन्ससुद्धा घालण्यासाठी माझ्या पिल्लून मला खरंच सपोर्ट केला. प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगायचं मला साथ असते, त्यामुळं असं भाग्य की माझं तुम्हाला सांगायचं अशी लेक मला भेटली. तुम्हालाही तुम्हाला सांगायचं तुमची मुलं सपोर्ट करतात का ते मग नक्कीच सांगा. बाबा व्हिडिओ मोठा होतोय, सोडायचा आहे पिल्लूला शाळेत. एन्जॉय आणि हॅप्पी राहा, आनंदी राहा. कसं असतं बरं, नेक्स्ट व्हिडिओत आपण बोलू. Bye bye.